नमस्कार मंडळी, तर चला मग या थर्टी फर्स्टच्या पार्टीला चिकन तंदुरी बनवलेली आहे. तर मी ती साध्या सोप्या आणि मस्त असं पार्टीसाठी कसं हे चिकन तंदुरी बनवलेलं आहे, तर चला मग बघूया वेळ न घालवता. तर इथे दोन ते अडीच किलो हे चिकन आहे बघा, लेग पीस घेतलेले आहे तंदुरीसाठी, चिकनवाल्याकडून असं तयार करून घेतलेलं आणि त्यावर चिरा पाडून घेतलेले आहे. हे स्वच्छ पूर्ण धुतलं मी, चार ते पाच वेळा क्लीन केलं, पाणी नितळून घेतलं. त्यानंतर अर्धा किलो दही घेतलं, त्यामध्ये दोन चमचे जिरा पावडर टाकलेला आहे. त्यानंतर चार चमचे भरून मी धना पावडर टाकत आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे भरून लाल मिरची पावडर टाकायची, आपल्या आवडीप्रमाणे तिखट कितपत हवं आहे त्याप्रमाणे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे काळी मिरी पावडर टाकलेली आहे. तर काळी मिरी पावडरचं खूप छान फ्लेवर येतो यामध्ये, तर तुम्ही कमी जास्त टाकू शकतात. त्यानंतर मी इथे तीन चमचे भरून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली, थोडासा फूड कलर टाकलेला आहे, रेड कलर ऑप्शनल आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं मस्त, आणि यामध्ये तुम्हाला थोडा चाट मसाला हवा असेल तर तोही टाकू शकता. आता आपण यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. तर चार ते पाच चमचे भरून टाकून घेतलेला आहे. हा ने आपला पोहे खाण्याचा घरगुती चमचा आहे, किंवा यामध्ये तुम्ही दह्यामध्ये डायरेक्ट रेडीमेड तंदुरी मसालाही वापरू शकतात. आता यामध्ये दोन लिंबाचा रस आपण टाकून घेणार आहोत. तर दोन लिंबू कापून घेतले आणि मस्त त्याचा रस आपण काढून तो टाकून घ्यायचा आहे. तर हे आपण सगळी मॅरिनेशन करण्यासाठी हे करत आहोत. तर हे जास्त क्वांटिटीत आहे पार्टीसाठी. तर बघा अशा पद्धतीने मी घरगुती चिकन तंदुरीसाठी असा हा घरगुती मसाला तयार केलेला आहे. मस्त दोन लिंबाचा रस मी यामध्ये पिळून घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आणि छान असं फेटून घ्यायचं. सगळे मसाले मीठ वगैरे छान एकजीव झालं पाहिजे. आणि जेव्हा आपण तंदुरीला लावू ते छान एकजीव झालेला हा मसाला मस्त तंदुरीला छान लागला जातो, मग म्हणजे एकसारखी चव येते. इथे मस्त मी हे दह्याचं मिश्रण छान असं फेटून घेतं. बघा रंगही छान आलेला आहे. आणि आता आपण हे चिकन तंदुरीवर टाकून घेणार आहोत आणि मस्त हे लावून घ्यायचं. बघा सगळं हे मसाला टाकून घ्यायचा आणि हाताने आपल्याला हे तंदुरीवर असं लावून असं चोळून घ्यायचं आहे. बघा छान असं लावून होतं हे छान. आणि तंदुरी आपल्याला कमीत कमी दोन तास छान असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. इथे मी चार ते पाच तास मॅरिनेट करून घेणार आहे, म्हणजे खूप छान तयार होते. इथे दुपारीच मी हे सगळी तयारी करून घेते, जेणेकरून रात्री हे छान मऊ सॉफ्ट होतात पीस, ज्यूसी तयार होते, मग तंदुरी छान फ्लेवर येतो. इथे आता हे सगळं तयार करून घेतलं. त्यानंतर हे झाकण ठेवून इथे आपण मॅरिनेशन करून घेणार आहोत. छान मॅरिनेट करून घ्यायचं.
आता ही तंदुरी तुम्ही कढईमध्ये बनवू शकतात, ग्रिल पॅनवर किंवा गॅस ओव्हन असेल त्यावर किंवा मायक्रोवेव्ह वगैरेमध्येही करू शकतात. तर मी इथे आमची कोळशाची ही शेगडी आहे बघा, खास तंदुरीसाठी. कोळसा पेटवला, दगडी कोळसा, आणि त्याच्या हारवर हे छान मस्त शेकून घ्यायची दोन्ही बाजूने. छान असा मस्त स्मोकी फ्लेवर येतो आणि ग्रीन चटणी किंवा सॉससोबत छान लागते ही मस्त. तर तुम्ही अशी तंदुरी करून बघा. चिकन तंदुरी कशी झाली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.